नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्या कॉलेजच्या मित्राने त्याच्या जुन्या चाळीमधील शेअर केलेल्या 2 अनुभवांपैकी एक अनुभव पाहिला. जर तुम्ही अजूनही ती व्हिडिओ पाहिली नसाल तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक पिन करून ठेवत आहे. ही व्हिडिओ पाहून झाल्यावर तुम्ही त्या व्हिडिओमधील अनुभवसुद्धा नक्की ऐका. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याच चाळीमधील आणखी एक अनुभव ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, मनीषसोबत ती घटना घडून आता 2 वर्षे उलटून गेली होती. त्या घटनेनंतर मनीष पुन्हा कधीच रात्रीचं त्या मागच्या बाजूला फिरकला नव्हता आणि त्याने रात्रीचं ती मागची खिडकीसुद्धा कधीच उघडली नव्हती. तर त्याच चाळीमध्ये तिसऱ्या मजल्यावर मंगला आजी राहायच्या. मंगला आजींना मुलबाळ नव्हतं आणि काहीच वर्षांपूर्वी आजोबांनाही देवाज्ञा झाली होती. त्यामुळे त्या एकट्याच त्यांच्या त्या 2 खोल्यांमध्ये राहत होत्या. तिसऱ्या मजल्यावरील शिडीच्या डाव्या बाजूला असणाऱ्या दोन्ही खोल्या या आजींच्याच होत्या. चाळीतील जुन्या लोकांच्या सांगण्यानुसार त्या आजी ह्या पूर्वी फार चांगल्या होत्या. नेहमी हसतमुख चेहरा, सर्वांशी मनमिळाऊ स्वभाव. पण आजोबा गेल्यानंतर मात्र आजी फार एकट्या पडल्या होत्या. त्यामुळेच त्यांचा स्वभाव हा फार चिडचिडा आणि रागिष्ट झालेला. चाळीत कोण मुलं आरडाओरड करत खेळत असले तर त्या त्यांना सारख्या ओरडायच्या. त्यात त्यांच्या पुतण्याचा आजींच्या त्या चाळीमधील खोल्यांवर डोळा होता. आजींनंतर आपल्याला त्यांची संपत्ती मिळावी यासाठी त्याचे खटाटोप चालू होते. पण आजींना मात्र त्याचा डाव चांगलाच माहिती होता. त्यामुळे त्या त्याला जास्त तिकडे उभं करत नसत. त्यामुळे सुद्धा आजींचा स्वभाव हा काहीसा संशयी झाला होता. चाळीतील लोकांसोबत सुद्धा त्या फार बोलत नसत. पण चाळीतील रहिवाशांना मात्र आजीची ती परिस्थिती माहिती होती. त्यामुळे ते सुद्धा तिच्या वागण्याचं बोलण्याचं कधीच वाईट वाटून घेत नसत. असेच मग काही दिवस निघून गेले. त्या आजींची तब्येत तेव्हा बिघडत चालली होती आणि त्या आजारपणातच आजींनाही देवाज्ञा झाली.
संपूर्ण चाळभर तेव्हा शोककळा पसरली. आजींच्या लहान भावाने तेव्हा त्यांचे अंतिम कार्य वगैरे केले. आजी गेल्यानंतर 2-3 आठवडे चाळीतील वातावरणही शांतच होते. पण ते म्हणतात ना, चाळ ही एका कुटुंबासारखी असते. जसे कुटुंबामध्ये अनेक ऊन पावसाळ्यासारखे चांगले वाईट क्षण येत असतात, तसेच काहीसे चाळीचे असते. आजी गेल्यानंतर शोककळा पसरलेल्या चाळीमधील दिवस हे आता पुन्हा आनंदीमय होणार होते. कारण तेव्हा दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या शिल्पाचं लग्न ठरलं होतं. संपूर्ण चाळभर शिल्पाच्या लग्नाची जोरदार तयारी चालू झालेली. तर झाले असे की त्या दिवशी शिल्पाच्या हळदीला 2 दिवस उरले होते. चाळीला सर्व रोषणाई करण्याचं काम चालू होतं. खाली मैदानात सुद्धा सर्व खुर्च्या आणि इतर सामान वगैरे ठेवले होते. दुसऱ्या आणि बाकीच्या मजल्यांवर सुद्धा काही ना काही गडबड सुरूच होती. त्यामुळे मुलांना चाळीत खेळायला कुठे जागाच नव्हती. फक्त एकच जागा सोडली तर, आणि ती म्हणजे तिसऱ्या माळ्यावरील शिडीच्या डाव्या बाजूचा पॅसेज, जिकडे त्या आजींच्या 2 खोल्या होत्या. त्या जागेला जास्त सजवण्यात आलं नव्हतं, कारण तसे करणे योग्यसुद्धा नव्हतं. चाळीत कुठे खेळायला जागा नाही म्हणून त्या रात्री मुलांनी त्या तिसऱ्या मजल्यावरील त्या आजीच्या बंद खोलीसमोरील मोकळ्या जागेवर खेळण्याचा निर्णय घेतला. तेव्हा तरी रात्रीचे 9 वाजले होते. निनादने घरातून चटई घेतली, अक्षयने आपला कॅरम घेतला आणि ते सर्व त्या जागेवर आले. खाली अजूनही सगळी लग्नाची लगबग सुरूच होती. तसं मग त्या सर्वांनी मस्त तिकडे चटई टाकली आणि खालून आणलेल्या छोट्या चौरंगासारख्या टेबलवर त्यांनी कॅरम ठेवला आणि आपल्या खेळाला सुरुवात केली. तेव्हा तरी एकूण 7-8 जणांचा त्यांचा तो ग्रुप तिकडे खेळत होता. मनीषसुद्धा त्यांच्यासोबत तिकडे होता. त्यांच्यापैकी निनाद हा त्या आजीच्या खोलीच्या दरवाजाला टेकून बसलेला. सर्वजण तेव्हा खेळात गुंग झाले होते. तेव्हाच त्या दरवाजाला टेकून बसलेल्या निनादला आतून त्या बंद खोलीतून कसला तरी आवाज आला. आतमध्ये कोणीतरी खोकत असल्याचा तो आवाज होता. पण दरवाजाला तर कुलूप होते. तसा तो जरा सावधच झाला. त्याने त्या दरवाजाला कान लावला आणि तो आतमधून आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागला.
खरोखरच त्या बंद खोलीतून आतमध्ये कोणीतरी खोकत होते. तसं निनाद त्या बाकी सर्वांना सांगू लागला, अरे अरे आतून कसला तरी आवाज येतोय, कोणीतरी आतमध्ये खोकतंय, कोणीतरी कोणीतरी आहे आतमध्ये. तसे ते सगळे शांत झाले आणि आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागले, पण त्यांना मात्र कसलाच आवाज आला नाही. अरे निनाद, कशाला उगाच येडा बनवतो आहेस? आजींनंतर या बंद खोलीत कोण असणार आहे? तू गप्प खेळावर लक्ष केंद्रित कर, असे बोलून ते घाबरलेल्या निनादची चेष्टा करू लागले. तसं कदाचित खरोखरच आपल्याला भास झाला असेल असे वाटून निनादनेही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. असाच मग काही वेळ निघून गेला. त्यांचा सर्वांचा खेळ आता रंगात आलेला, त्यामुळे त्यांचा आरडाओरड गडबडसुद्धा तिकडे वाढली होती. ते खेळण्यात पुरते मग्न झाले होते. आणि तोच अचानक तिकडे आतून एक आवाज आला. ते सर्व एकदम शांत झाले आणि एकमेकांकडे पाहू लागले. पण काही वेळ वाट पाहिल्यावर सुद्धा पुन्हा तो आवाज काही आला नाही. कदाचित आपल्यातीलच कोणीतरी तो मुद्दाम आवाज काढला असावा असे वाटून त्यांनी पुन्हा आपल्या खेळाला सुरुवात केली. असाच मग काही वेळ निघून गेला. त्यांचा आवाज गोंधळ परत आता वाढू लागलेला. नि तेव्हाच अचानक त्या बंद खोलीचा दरवाजा अर्धवट उघडल्यासारखा झाला आणि ती खिडकीसुद्धा पूर्ण उघडली गेली. आता मात्र त्यातील काही जण पुरते घाबरले होते, पण तरीसुद्धा काहींच्या मते ते जोरात सुटलेल्या वाऱ्यामुळे झालं असावं असे सांगून ते सर्वांचं लक्ष पुन्हा खेळाकडे वळवू लागले. पण तोच अचानक काही क्षणांसाठी ती त्या खोलीबाहेरच्या पॅसेजमधली लाईट चालू बंद होऊ लागली आणि ते दोन्ही बंद दरवाजे आतून कोणीतरी जोरजोरात ठोकावू लागलं. तेव्हा मात्र त्या सगळ्यांनीच तिकडून धूम ठोकली. चाळीत लग्नाची गडबड चालू असल्याने त्यांनी त्याबद्दल बाकी कोणाला सांगितलं नाही. पण काही दिवसांनी मात्र हळूहळू सर्वांनाच तिकडे काही विचित्र अनुभव येऊ लागले.
आजींच्या त्या दोन्ही खोल्या त्या त्यांच्या त्या लबाड पुतण्याने खोटी कागदपत्र बनवून काबीज केल्या, पण त्याने ठेवलेले एकही भाडोत्री त्या खोलीत टिकत नव्हते. त्या सर्वांना त्या खोलीत आजीचा भास व्हायचा. कोणीतरी अचानक पहाटे देवपूजा करताना दिसायचं, मध्येच अचानक खोकण्याचा आवाज यायचा, रात्रीचा अचानक दरवाजा खिडक्या उघडल्या जायच्या. एकदा तर त्या तिसऱ्या मजल्यावरील दळवी काकू तिकडे त्या बंद खोलीसमोर धुतलेले कपडे सुकत घालत होत्या. दुपारचे तेव्हा 12-12:30 वाजले असतील. तेव्हाच अचानक त्यांना मागून त्या खिडकीतून आवाज आला, काय ग बाय, आज जेवण काय केलंस? तो आवाज हा त्या आजींचाच होता. दळवी काकू तो आवाज ओळखून होत्या, कारण आजी जिवंत असताना त्या अधूनमधून घरात काही गोडधोड केले की आठवणीने आजीला थोडं आणून द्यायच्या. दळवी काकूंनी तो आवाज ऐकताच भीतीने थरथरत मागे पाहिलं आणि काही क्षणांसाठी त्यांना त्या बंद खोलीच्या खिडकीत त्या आजी उभ्या असलेल्या दिसल्या आणि अचानक त्या गायब झाल्या. दळवी काकू तेव्हा जोरात किंचाळत घराकडे धावत सुटल्या. खरं तर आजींच्या पुतण्याने त्यांच्या त्या खोल्या हडपल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली नव्हती. तो अतृप्त आत्मा त्याच खोल्यांमध्ये अडकून होता आणि तोच आत्मा इतरांना त्या घरात टिकू देत नव्हता. अजूनही त्या दोन्ही खोल्या अशाच बंद असतात आणि चाळीतील कोणीही सहसा तिकडे फिरकत नाहीत.